आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिद्धू आता एकटाच बसलेला असतो आणि त्याच्या डोक्यामध्ये अनेक विचार सुरू असतात. त्याला खरं तर ना भावनाची खूप जास्त आठवण येत असते. तो भावनाला आतून खूप मिस करत असतो, पण तो आता तिथे काहीच बोलू शकत नसतो. त्याला आता जेवणसुद्धा दिलेलं असतं, पण ते जेवणसुद्धा आता त्याच्याने खाली उतरत नसतं, कारण त्याला ना आता कळतच नसतं की काय करावं. तर दुसरीकडे मात्र आनंदी ही मात्र सिद्धूची वाट बघत असते. बाबा अजून आला नाहीये का? मला ना बाबाची खूप जास्त आठवण येते. बाबा मला म्हणाला होता की येतो म्हणून, मग अजून कसा आला नाही असे प्रश्न आता आनंदी भावनाला करू लागते आणि तिला ह्या प्रश्नांनी भंडावून सोडते. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं इथे सिद्धूला सुद्धा आनंदी आणि भावनाची आठवण येत असते. तर पुढे आता एक गोष्ट अशी घडते की सगळीजणं आता जेवणाच्या टेबलवर बसलेली असतात आणि त्याच वेळेला आता जेवणाच्या टेबलवर सगळीजणं बसलेली असताना मात्र आता संतोष हा बोलत असतो की खीर बनवली होती, मग ती खीर कुठे गेली, मला खीर द्या आणून. मग आता बीना त्याला म्हणत असते की ती नैवेद्यापुरती केली होती. मग काय झालं, मी घरात करता पुरुष आहे, मग मला ती खीर मिळायला नको का? तुमचं आपलं बरं आहे, म्हणजे स्वतः काही ती खीर खायची असं का, मला तर मिळायलाच हवी असं देखील तो म्हणू लागतो. मग त्यावर ना बीनाला प्रचंड राग येतो. बीना विचार करते की जाऊ दे, या माणसाच्या नादी कुठे लागायचं, आणि म्हणूनच ना देवाकडे ठेवलेली खीर ती आणून देते. संतोष आता ती बी जी खीर खात असतो तेव्हा मात्र खीर खाताना त्याला एकदम विचित्र असं स्मेल येत असतो. विचारतो की ही खीर अशी कशी? मग वीणा ही खीर बघते. वीणाच्याही लक्षात येतं की ह्या खीरमध्ये ना एक वेगळा स्मेल येतोय, म्हणजे दूध ना नासलेलं आहे, पण मी करताना तर दूध चांगलं होतं. लक्ष्मी म्हणते की हा अपशकून आहे, दूध नासलंय म्हणजे सायंकाळी खरंच ना. आणि त्याच वेळेला तिथे आता श्रीनिवासही आलेले असतात. ते म्हणत असतात की व्यंकी तर रूममध्ये नाहीये, व्यंकी गेला कुठे असेल असा प्रश्न त्यांना आता पडलेला असतो. आणि ते आता व्यंकीच्या शोधात इकडे तिकडे असतात, पण व्यंकी काही त्यांना रूममध्ये सापडत नाही आणि त्यामुळेच ना आता ते मात्र विचार करू लागतात, व्यंकी कुठे गेला असेल, काय असेल याच्या शोधातच ते असतात, पण व्यंकी हा रूममध्ये नसतो. मग ते म्हणतात की जाऊ दे, व्यंकी इथंच कुठेतरी गेला असेल, येईलच. तर दुसरीकडे मात्र आता लक्ष्मीला टेन्शन आलेलं असतं की व्यंकी असा न सांगता जात नाही, मग व्यंकी कुठे गेला असेल. तर दुसरीकडे मात्र आता गाडेपाटलांच्या घरात सुद्धा सगळेजण मस्तपैकी जेवायला बसलेले असतात, पण आता ना त्यांच्यामध्ये वादही असतात. म्हणजेच काय, तर आता त्यांच्यामध्ये जे काही वाद असतात ना ते संपतराव आणि आजीमध्ये असतात, कारण आजीने जे काही कारनामे केलेले असतात त्या गोष्टीच ना मुळात पटलेल्या नसतात आणि म्हणूनच मग आजी जी आहे ती बसलेली असताना टोमणे मारत असते आणि हे सगळं ना तुमच्या लोकांमुळे झालंय असं देखील ती म्हणते. त्यावर आता आजी जी आहे ती म्हणत असते की दारावर आता ह्या वेळेला कोण आला आहे. मग अधिराज जातो दारावर आणि बघतो तर काय, तिकडे आता व्यंकी आलेला असतो आणि व्यंकीला आलेलं पाहून तो मात्र म्हणत असतो की जरा व्यंकीचं काम होतं म्हणून व्यंकी आलाय. संपतराव जेव्हा व्यंकीला पाहतात ना तेव्हा त्यांना खूप जास्त राग येतो, कारण आज ह्या व्यंकीमुळे सिद्धू त्यांचा पोलीस स्टेशनमध्ये आहे, जेलमध्ये सडतोय, त्याला शिक्षा झाली असं कुठेतरी आता वाटू लागलेलं असतं आणि म्हणूनच संपतराव चिडलेले असतात. व्यंकी झालेल्या गोष्टीची माफी मागायला आलेला असतो. व्यंकी अक्षरशः बिचारा हात जोडत असतो, कारण त्याला असं वाटत असतं की त्याच्यामुळे ना त्याच्या बहिणीचा संसार विस्कळीत नको व्हायला. हरीश देखील आता व्यंकीला म्हणत असतो, अरे व्यंकी तू का माफी मागतोय? पण आता इथे व्यंकी ना ऐकायला तयार नसतो. व्यंकी अक्षरशः हात जोडून बोलत असतो. दुसरीकडे हरीश व्यंकीची बाजू घेत असतो, म्हणून सिंचन आता हरीशवर वैतागलेली असते. हरीशला म्हणत असते की तू काय बोलतोय, या घरात ना असाच न्याय चालतो, उगाच ना तू यामध्ये पडू नकोस हा, असं देखील आता सिंचना हरीशला बोलत असते. या सगळ्याची मजा मात्र निलांबरीला खूप येत असते. दुसरीकडे आता पाहायला मिळत असतं की इथे आजी म्हणत असते की हे तर काहीच नाही रे, तुझा हातच हलका लागतोय, जरा जोरातच लावून दे, म्हणजे कसं त्यांना त्यांचीच किंमत कळेल, असं देखील आता बोललं जात असतं. तर दुसरीकडे हरीशला व्यंकीला होणारा त्रास बघवत नसतो. तर आता इथे असणारी आनंदी आणि त्यासोबत भावना, आनंदीला आता सिद्धूची आठवण येत असते आणि म्हणूनच ती सिद्धूची काळजी करतच विचारत असते की आई बाबा येणार नाही आहेत का, कधीपर्यंत येणार आहेत ग बाबा, किती वेळ बाबा तर बोलले होते की आपण ना मस्त सेलिब्रेशन करूया, मग बाबा राहिले कुठे, असा प्रश्न देखील ती आता करत असते. अगं बाया बाबा ना येतीलच, जरा थांब, असं बोलूनच आता मात्र ती कशीबशी तिला समजावू लागते. पण दुसरीकडे मात्र आता आजीना हिचा तोल मात्र गेलेला असतो, म्हणजे आजीना कोणतीही दया वगैरे करत नाही. उलट त्या संपतरावांना सांगत असते की काय रे संपतराव, काय बघत बसलायस, हा तर मार काहीच नाही, अजून मार त्याला, ह्याच्यामुळे आपला पोरगा जेलमध्ये जाऊन सडतोय, ह्याला काय त्याचं, असं देखील आता आजी जोरजोरात बोलत असते. ही आजी जी आहे ना ती पक्की एक नंबरची पातायंत्री बाई असते. खरंच ना, त्यांना फक्त त्यांच्या मुलाचं सुखदुःख कळत असतं, पण इथे बिचारा व्यंकी हा सगळा त्रास विनाकारण सहन करत असतो. भावनाला आता व्यंकीचा आवाज येत असतो, म्हणून आता भावना जी आहे ती आनंदीला म्हणते की बाळा मी लगेच येते, रूममधनं कुठेही हलायचं नाही, रूममध्येच बसून राहायचं, असं देखील भावना सांगत असते. रेणुका सुद्धा आता या सगळ्यामध्ये अडवायचा प्रयत्न करत असते, पण आता संपतराव थोडी ना थांबणार आहेत. तेवढ्यातच भावना तिथे येते आणि व्यंकीला या अशा मोडक्या अवस्थेत पाहते. व्यंकीला आता ती म्हणत असते की काय झालं आहे तुला, ह्या सगळ्यांनी एवढं सगळं मारलंय आणि का हो तुम्ही असं सगळं करता, माझ्या भावाची काही चूक नसताना तुम्ही त्याच्यावर हल्ला का करताय, किती मारलंय तुम्ही त्याला, तुम्हाला काही वाटतंय का? त्याच वेळेला मात्र नाही हं, मला माहिती आहे ना, या मूर्ख माणसामुळेच आपल्या घरात कोर्ट कचेरी सुरू झाली आणि त्याचमुळे माझ्या मुलाला सुद्धा जेलमध्ये जावं लागलं. आज माझा मुलगा चांगला सेफमध्ये असला असता, पण या मूर्ख माणसामुळे तू कोर्ट कचेऱ्या काय करू लागली आणि हे सगळं झालं. आणि काय गं, तू तर मला म्हणाली होतीस ना की आम्ही जे सांगू ते करू वगैरे, मग आता काय झालं, तुम्हीच हा व्हिडिओ सगळ्यांसमोर आणलात असं देखील आता भावना बोलत असताना जे सत्य आहे ते लोकांसमोर येणारच होतं, ते किती काय लपणार होतं, मग तुम्ही या सगळ्याचा असा विचार का करताय असं देखील आता भावना जी आहे ती ओरडून ओरडून बोलत असते. भावना जेव्हा या सगळ्याबद्दल बोलत असते ना तेव्हा मात्र आता निलांबरी त्यासोबत रेणुका भावनाकडे पाहत असतात. आजी मात्र स्वतःचाच घोडा दामटवत असते. आजीला असं वाटत असतो की या सगळ्यामध्ये व्यंकीची चूक आहे आणि या भावनाची, मग भावना थोडी ना ऐकून घेते, कारण तिलाही माहिती आहे या सगळ्यात बिचाऱ्या व्यंकीची काही चूक नव्हती, तरीसुद्धा व्यंकी या सगळ्यातून सफर करत होता. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं व्यंकी जो आहे तो मात्र भावनाला म्हणत असतो की तू थोडी शांत हो, थांब, रिलॅक्स हो, थोडी नको काळजी करूस असं देखील आता तो म्हणत असतो. तर आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या तर अशा पद्धतीने घडत असतात ना, त्यामुळेच ना आता वातावरणात बरेच बदल झालेले असतात. तर दुसरीकडे मात्र आता भावना जी आहे ती म्हणत असते की तुम्ही व्यंकीच्या बाबतीत जे काही केले ना त्याची माफी तर तुम्हा सगळ्यांना मागावीच लागणार आहे, कारण बिचारा व्यंकी किती सहन करेल हो, काहीतरी लिमिट आहे ना. दुसरीकडे मात्र आता आनंदीला आवाज येत असतो. आनंदी विचार करते की खाली कोण आलं असेल आणि म्हणूनच ती आता भावनाला आवाज देत असते. भावनाला म्हणत असते की आई, आई, आई. त्यावर आता भावना तिला म्हणत असते की बाळा रूममधनं कुठेही बाहेर यायचं नाही, मी तुला आधीच सांगते. आणि असं बोलूनच आता ती रूममधून काही हलवायला नाही सांगत. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं भावना जी आहे ती मात्र आता बोलत असते की आनंदी रूममधून कुठेही यायचं नाही. तर इकडे आता भावना खूप जास्त वैतागलेली असते आणि जेव्हा भावना खूप जास्त वैतागते ना तेव्हा मात्र आता ती माफी मागायला सांगत असते. पण इथे मात्र ते संपतराव ऐकायला तयार नसतात. ते सरळ म्हणतात की आम्ही आम्ही याची माफी मागायची आम्हाला जमणार नाही. सरळ आता त्यांनी सांगून टाकलेलं असतं. पण या सगळ्याचा ना खूप जास्त राग आलेला असतो तो म्हणजे कोणाला आता आनंदीही तिथे आलेली असते. आनंदी विचारते की आई काय झालं आहे, मामा मामा इथे काय झालंय, काही झालंय का? तर आता बॅड अंकल काही बोलतायत का? खरं तर हे सगळं ना संपतरावांना बघूनच तिने टोला लगावलेला असतो. पण त्याच वेळेला काय गं तुझ्या मुलीला आता हे सुद्धा शिकवून ठेवलेस का, आम्ही वाईट माणसं आहोत ते. त्यावर मात्र भावना सांगते की लहान मुलांना ना काही शिकवायला लागत नाही, जे समोर आहे ते त्यांना स्पष्ट दिसते, त्यामध्ये मी काही शिकवलंय ना असा गैरसमज तर तुम्ही करूनच घेऊ नका असं देखील आता ती बोलत असते. इकडे मात्र आता आनंदी म्हणू लागते की जे कोणी वाईट काम करतील ना आणि माझ्या मामाला त्रास देतील ना तशा लोकांना ना शिक्षाही व्हायलाच हवी असं ती म्हणते. आणि जेव्हा संपतराव रागानेच तिकडनं चाललेले असतात ना तेव्हा मात्र आता रागाने जात असतानाच त्यांचा तोल जातो आणि त्यामुळेच आता ते खाली पडतात. आणि हे सगळं बघून ना आता आनंदीला हसू येतं, म्हणजे देवाने ताबडतोब तिथेच आता शिक्षा दिलेली असते. बँकेने येताना बिचाऱ्या आता आनंदीसाठी चॉकलेटही आणलेलं असतं आणि ते चॉकलेट ना आता तो त्याला तिला देत असतो. आणि त्याच वेळेला ती त्या एका छोट्याशा चॉकलेटने सुद्धा खुश झालेली असते, कारण तिला तिच्या मामाला भेटण्याचा आनंद तो झालेला असतो.
दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की इथे असणारा हा सिद्धू तो मात्र खूप जास्त विचारांमध्ये हरवून गेलेला असतो. त्याला सुद्धा ना आता काही देखील कळत नसतं. तो आता टेन्शनमध्ये आलेला असतो आणि त्याच वेळेला आता तो एका हवालदाराला म्हणतो की प्लीज मला माझ्या सामानातली एक वस्तू तेवढी द्या ना, प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो. असं बोलूनच आता मात्र तो भावनाचा फोटो मागत असतो. खरं तर ना त्याला भावनाची खूप जास्त आठवण येत असते. भावनासोबत घालवलेले सगळे क्षण त्याच्या डोळ्यासमोरूनच ना आता एकदमच जाऊ लागतात आणि त्यामुळेच ना त्याला भावनाची आठवण येऊ लागते. भावनासुद्धा आता जेव्हा बाहेर घेऊन व्यंकीला येते तेव्हा व्यंकी देखील भावनाकडे बघून रडत असतो, कारण त्यालाही दिसत असतं की आपल्यामुळे आपल्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त झाला, सिद्धूला अटक झाली, हे कुठेतरी त्याचं मन त्याला त्रास देत असतं आणि म्हणूनच तो आता टेन्शनमध्ये असतो. भावनालाही आता व्यंकीला बघून तिच्याही मनाला पाझर फुटतो आणि ती सुद्धा आता व्यंकीच्या कुशीत शिरून खूप जास्त रडू लागते. व्यंकी म्हणत असतो की हे सगळं माझ्यामुळे झालंय, खरंच मी तुझी मनापासून माफी मागतो. पण आता भावना व्यंकीला म्हणत असते की नको तू स्वतःला त्रास करून घेऊ, मला माहिती आहे ना या सगळ्या गोष्टी काही तुझ्यामुळे झालेल्या नाही आहेत, तू स्वतःला वाईट वाटून घेऊ नकोस, असं देखील भावना आता व्यंकीला सांगू लागते. व्यंकी आता तिकडनं निघून जातो. तर इकडे मात्र आता त्या हवालदारांनी इथे सिद्धूला भावनाचा फोटो दिलेला असतो आणि आता भावनाच्या फोटोकडे एकटक सिद्धू बघत असतो. त्याच वेळेला आता सिद्धूला ना खूप जास्त भावनाची आठवण येत असते. म्हणजेच काय तर आता भावनासोबत घालवलेले सगळे क्षण त्याच्या नजरेसमोरून जात असतात. व्यंकी घरात नसतो म्हणून सगळ्यांनाच टेन्शन असतं की व्यंकी आता गेला तरी कुठे असेल. त्याला कॉलही करायचा प्रयत्न करत असतात पण व्यंकीचा कॉन्टॅक्टही होत नसतो. मग व्यंकी कुठे गेला असेल हा प्रश्न त्यांना असतो. तेवढ्यातच ना दारावर त्यांना व्यंकी येताना दिसतो. वीणा म्हणत असते की ते बघा व्यंकी भाऊजी आलेच. आणि त्यावेळेला व्यंकीच्या अंगावर खांद्यावर सगळीकडे काहीतरी मारण्याचे डाग असतात. मग त्याला विचारलं जातं की काय रे काय झालं होतं? काही नाही, मी सहजच बाहेर गेलो होतो. पण त्याची ही अवस्था करणारे गाडेपाटील कुटुंबीय आहेत हे मात्र त्याने एकाही शब्दाने सांगितलेलं नसतं, कारण त्याला असं वाटत असते की उगाच सगळ्यांचं नाव कुठे खराब करायचं आणि म्हणूनच ना तो या सगळ्यात शांतच राहायचं ठरवतो. पण दुसरीकडे मात्र आता घरात आहे ना सगळ्यांनाच खूप वाईटही वाटत असतं, कारण व्यंकीची बिचारीची अवस्था अशी असते, तो काहीसुद्धा बोलायला तयार नसतो, पण त्याला ना भावनाची खूप जास्त आठवण येत असते. म्हणूनच तो म्हणत असतो की मला भावनाला भेटायला जावंसं वाटलं, म्हणूनच मी भावनाला भेटायला गेलेलो होतो, पण वाटेत त्याला काही काही झालं असं तो काहीसं कारण देऊन सांगतो. पण गाडेपाटील कुटुंबियांनी त्याला हा त्रास दिलाय हे थोडं तोंडातनं एकदाही निघत नाही, कारण त्याला माहिती आहे जर मी घरातल्या सगळ्यांना सांगेन की मला गाडेपाटील कुटुंबियांकडनं त्रास झालाय मग भावनाची काय अवस्था असेल, या सगळ्या टेन्शनमुळे ही लोकंसुद्धा काळजी करत राहतील, याचीच भीती कुठेतरी व्यंकीला असते आणि म्हणून व्यंकी खोटं सांगत असतो.
दुसरीकडे आता आनंदी सिद्धूची वाट बघून बघून ती आता झोपलेली असते, पण भावनाला तिच्या डोळ्याला डोळा लागत नसतो, कारण तिला ना सतत समोर सिद्धू दिसत असतो. सिद्धूसोबत झालेलं लग्न आणि त्यासोबत या सगळ्या गोष्टी तिच्या डोळ्यासमोर चांगल्याच झळकत असतात. सिद्धूची तिला नव्याने आठवण येत असते आणि आता तिला सिद्धूबद्दलचं प्रेमही खूप जास्त वाटत असतं. आता कुठे त्याचा संसार फुलत चालला होता आणि त्या संसाराला कोणाची दृष्ट तर लागली का असा विचारही तिच्या मनामध्ये येत असतो. दुसरीकडे आता सिद्धू त्याला झोपही लागत नसते, तो जेवलाही नसतो, कारण त्याला आता भावनाची आठवणच खूप जास्त त्रास देत असते. कारण त्याने कधीही विचार केला नव्हता त्या गोष्टी आज त्याच्यासमोर घडत होत्या आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्याने मनाला जास्त त्रास करून घेतलेला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी आता इकडे मात्र लक्ष्मी देवाकडे प्रार्थना करत असते, पूजा वगैरे करत असते, तुळशीकडे दिवा लावत असते. तेवढ्यातच वीणा तिथे येते. आता काल घडलेला प्रकारही आठवत असतो, व्यंकीची अवस्था आणि भावनाचं काय झालं असेल. त्याच वेळेला भावनाला जेव्हा व्यंकी भेटायला गेला होता तेव्हा तर काही झालं नसेल ना. खरंच ना मला खूप जास्त काळजी वाटते भावनाची. म्हणजे गाडे पाटील कुटुंबीय आता घरात सिद्धू नाहीये तर आपल्या भावनाला तर नीट वागवत असतील का, या सगळ्याचाच विचार ना आता मात्र मनामध्ये येत असतो. आणि त्यासाठी इकडे आता लक्ष्मी ही वीणाला म्हणत असते की मला ना भावनाची खरंच खूप काळजी वाटते, कारण हे सगळेजण भावनाला व्यवस्थित वागणूक देत असतील का, कारण आता सिद्धूही नाहीये. आता इकडे पाहायला मिळतं दुसरीकडे की विश्वाचा आणि सईचा साखरपुडा लवकरात लवकर व्हावा असं वाटत असतं. सई तर सरळ म्हणत असते की पुढच्या या आठवड्यात झाला ना तरीही मला आवडेल. सई लाजूनच हे म्हणते. त्यावर बापरे किती घाई ग सई साखरपुडा करायची असं बोलूनच आता सईला टोमणा मारला जातो. त्याच वेळेला आता सई लाजत असते तर तिथे आता मात्र जानूही असते. तर विश्वाही आलेला असतो. विश्वा आल्यानंतर विश्वाची आई म्हणत असते सईला की बघ तो बघ तुझा नवराही आला. आता विश्वा तिथे उभा असताना त्याच्याकडे सई जाते आणि सई ना थोडीशी लाजत असते, लाजत असते. विश्वाला म्हणत असते नवरोबा आलात का, काय मग माझ्यासाठी काय आणलं, असं काहीसं ती म्हणत असते. त्यावर विश्वा काहीच बोलत नाही, अनरोमॅन्टिक ना शेवटी तो. आणि त्यावर आता सई त्याला म्हणत असते की काय रे विश्वा तू काहीच का बोलत नाहीस रे, तुला काहीच वाटत नाही का? विश्वा म्हणतो अगं आई बाबा आहेत समोर, त्याचं तरी भान बाळग, असं देखील तो बोलून आता तिला शांत करत असतो. त्याच वेळेला आपल्या लवकरच साखरपुड्याचा मुहूर्त ठरत आहे असं देखील आता त्याला बोललं जातं. तर तो फ्रेश व्हायला म्हणून चाललेला असतो. पण दुसरीकडे मात्र या गुरुवारीच म्हणजे मार्गशीर्षातला गुरुवार आहे ना, त्याला मस्त असा छान असा मुहूर्त आहे. आपण या मुहूर्तावरच करायचा का साखरपुडा? आता गुरुजींनी म्हटल्याबरोबर आता विश्वाचे आई बाबा या सगळ्याला होकार देतात आणि आता पूजेची यादी जी काही आहे ती पाठवून द्यायला गुरुजींना सांगितली जाते. तसं सामानही तयार करायला हवं ना. तर आता पटकन आपण सगळ्या नातेवाईकांची सुद्धा यादी काढून घेऊया. काय ना आपल्या घरात साखरपुडा आहे म्हटल्यावर नातेवाईकांनाही बोलवायला हवं. त्याच वेळेला तिथे जानू येते आणि जानू विश्वाच्या बाबांना बोलते की मी यादी काढायला तुम्हाला मदत करू का, मी काही मदत करू का, मला सांगा, मी लिहेन. मग आता विश्वाचे बाबा मात्र त्या पेपरवर लिहायला सुरुवात करतात. एक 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 यादी जानूला ते आता सांगू लागतात. जानूकडे ते पेपर सुपूर्त करतात. विश्वाचे बाबा एकेका नातेवा नातेवाईकांची नावे सांगत असतात. जानू लिहित असते. जानू आता विचार करत असते की हे बाकी सगळ्या नातेवाईकांची नावं सांगतायत, पण ह्यांच्या बहिणीचं काहीच का सांगत नाही, म्हणजे विश्वाच्या आत्याचं हे असं का करतायत, हा विचार देखील ना कुठेतरी जानूच्या मनात घर करत असतो. आणि त्यामुळेच ना आता जानू ही विचार करू लागलेली असते. तर आता जानू ही टेन्शनमध्ये असते आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करत असते. तर पुढे मात्र आता विश्वाचे बाबा हे मात्र आता जानूला एक एक करून सगळ्यांची नावं सांगतात. जानू फक्त वाट बघत असते की हे यांच्या मुलीचं म्हणजे आता आजोबांच्या मुलीचं नाव का सांगत नाहीयेत, त्यामुळे तुम्ही काही नावं विसरतायत का असं देखील आता म्हटलं जात असतं. तेवढ्यातच ना आता तिथून आवाज येतो. विश्वाची आई खरं तर जानूला हाक मारून बोलवून घेते. मग आता विश्वाचे बाबा तिथेच बसलेले असतात. तर जानू मात्र किचनमध्ये जाते. त्याच वेळेला आता विश्वाची आई जानूकडे पाहत असते. जानूला आता तिच्याकडे बघूनच वाटत असतं की नक्कीच काकूंना काहीतरी बोलायचं आहे. काकू तुमच्या मनात काही आहे का, बोला ना, विचारा ना. तर अगं आम्ही तुला काही विचारलं तरी त्या प्रश्नांची उत्तरं देतेस का? त्यावर विश्वाच्या आईसमोरच आता जानू बोलत असते की काकू मी हळूहळू सांगेन तुम्हाला सगळं, कारण आता ना मला हे सगळं जड जातंय, पण मी तुम्हाला लोकांना कोणालाच फसवत नाही हो, तेवढा तर विश्वास ठेवा ना तुम्ही माझ्यावर, असं देखील जानू आता म्हणत असते. अगं मला कळतंय की तू चांगल्या घरातली आहेस, तुझं परिवार तुझा सगळा काही चांगला आहे, पण आम्हाला सुद्धा वाटतं ना की तुझ्याबद्दलची माहिती थोडी का असावी, असायला हवी म्हणून म्हणून तुला विचारलं. खरं तर ना आम्हाला ना असं वाटतं की ह्या विश्वाच्या साखरपुड्याला ना ह्यांच्या बहिणीला म्हणजे विश्वाच्या आत्याला सुद्धा बोलवावं. खरं तर ना विश्वाची जी आत्या आहे ना त्यांच्या मुलांची लग्न झालेत आणि त्या लग्नाच्या सगळ्या पत्रिका ना आम्हाला त्यांनी दिल्या होत्या. मग आता मलाही वाटतं की त्यांनाही या सगळ्यासाठी आमंत्रण द्यावं. मग आता जानू म्हणत असते मग तुम्ही बोलवा ना, पण मला ना या सगळ्याची भीती वाटते, कसं सामोरं जायचं या सगळ्याला ना हेच मुळात मला कळत नाही, पण तू आहेस ना माझ्यासोबत, तू मला मदत करशील ना, असं देखील जानूला आता विश्वाची आई विचारत असते. तर जानू म्हणत असते की का नाही, करीन ना मी तुम्हाला मदत. तर मग विश्वाची आई तिकडनं गेल्यानंतर जानू मात्र म्हणत असते की ह्यांचं जे दुभागलेलं जे कुटुंब आहे ते पुन्हा एकदा एकत्र यायला हवं, सगळ्या काही गोष्टी देवा लवकरात लवकर जुळवून आण, असं देखील ती देवाकडे प्रार्थना करूनच आता म्हणत असते. मग आता तिला हे माहिती नसतं की तिचं जे कुटुंब आहे तेच हे विश्वाचंही कुटुंब आहे. मात्र जानूला काही माहिती नसतं, पण जानू मात्र देवाकडे प्रार्थना करत असते. तुम्हाला भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच अपडेट पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय बाय.